होतंय. लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय. आम्हाला निवडून यायचे म्हणून तुम्हाला काहीतरी निवडणुकीत आश्वासन देतो. लोकांनी ठरवायला पाहिजे अगोदर काय मागायचे. एखाद्या गावामध्ये निवडणुकीत अनिल भाईदासारखा माणूस गेला आणि लोकांनी सांगितले की आमच्या गावाला नदी आणून देईल त्याला आम्ही मतदान करणार आहोत. त्यानं काय मागा ठरव ना. अनिल भाईदास म्हणले आजची वेळ हल्ल्याच्या नदी देऊन टाकू तुला. म्हणून मित्रांनो, मागणाऱ्यांनी काय मागावं ते ठरवावं. निवडणुकीत आम्हाला निवडून यायचे म्हणून आम्ही देखील आश्वासन देतो. या सगळ्या गोष्टीचा आपण विचार करायला पाहिजे.
एका बँकेच्या उद्घाटनाच्या निमित्तानं गेला असताना आपल्याला शेतकऱ्यासाठी खूप मोठं दुधाचं वरदान आहे. धवल क्रांती आपल्या भागामध्ये खानदेश मराठवाड्यामध्ये झाली पाहिजे. कोल्हापूरच्या गुळ व्यवसायाचा त्या ठिकाणी रेफरन्स दिला आणि अर्बन बँका असो किंवा पतसंस्था असो यांनी देखील दुधासाठी कर्ज द्यावं, पण हे कर्ज देत असताना हे कर्ज माफीमध्ये बसत नाही, एवढं त्या पाठीमागं म्हणायचं होतं. कुणाच्या भावना दुखत असताल तर त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.